जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरळी देवाची तालुका हवेली येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर गट क्रमांक सव्वीसमध्ये पळाला होता. मित्रांनो, गट क्रमांक सव्वीसमध्ये पुन्हा एकदा निकाल बदलण्यात आला आहे. तर मित्रांनो, नक्की निकाल कोणाला दिला ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट पास झाला की नाही ते.
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या म्हणण्यानुसार गट नंबर सव्वीस मध्ये जी गाडी पळाली होती ती गाडी बाद केलेली आहे. त्याच्यानंतर जी दोन नंबरला गाडी बसलेली आहे ती गाडी आता सेमी फायनलला पळल. हे सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी याची नोंद घ्यायची. आणि नसल मोहिल धुमाळ असेल किंवा पृथ्वी खुटवड असेल, हे आमच्या घरातलीच मंडळी आहे. आमचा तुम्हाला निकाल मान्य नसेल तर तुमची बैल दोन बैल इथं मध्ये आणा आणि त्या बैलाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ खा, आमची गाडी बाद नाही. मग ज्या वेळेस संयोजक जे निर्णय घेतील तो आम्हाला आमच्या अखिल गाडी भारतीय बैलगाडी संघटनेला मान्य राहील. ही सगळी बैलगाडीवाल्यांनी नोंद घ्यायची आणि सेमी काढायला सुरुवात करायची.
तर मित्रांनो, या गट क्रमांक सव्वीसमध्ये बकासूरच्या गाडीला निकाल देण्यात आला होता. पण मित्रांनो, पुन्हा एकदा निकाल बदलण्यात आला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक सव्वीसमध्ये बकासूरची गाडी फॉल आहे असं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळेच बकासूरची गाडी बाद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.